नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 17 जुलैला म्हणजे बुधवारी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजेच आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील देवशयनी एकादशीला आषाढी एकादशी म्हटलं जातं. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी देव हे योग निद्रेमध्ये जात असतात. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवी देवतांचे तेज हे एकवटलेले असते आणि म्हणूनच इतर एकादशींमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व हे दिलं जातं. आणि म्हणूनच जर आपण आषाढी एकादशीचं व्रत केलं तर वर्षभरातील ज्या 24 एकादशी आहेत तर त्यांचं पुण्यफळ देखील आपल्याला प्राप्त होतं. बरेच जण या दिवशी निर्जला व्रत देखील करत असतात आणि बरेच जण उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत करत असतात. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वजण हे व्रत करत असतात. आषाढी एकादशीचा पूर्ण दिवस जो आहे तर हरिनामाचा जयघोष करत हा दिवस पूर्ण घालवला जातो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे व्रत जे आहे तर ते सोडले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व देवी देवतांचे तेज हे एकवटलेले असते, त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात आणि विशेष अशा सेवा देखील या दिवशी केल्या जातात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या जीवनामध्ये सर्व दुःख अडचणी दूर होतील. गाईला ही वस्तू जर आपण खाऊ घातली तर आपल्या सर्व अडचणीतून आपल्याला मार्ग मिळेल आणि आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य जे आहे तर ते सुद्धा नष्ट होईल आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदेल. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल आणि आपल्या मनातील कठिणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल, तुम्हाला व्हिडिओतून काही माहिती मिळाली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर देखील करा. तर पहा, एकादशीच्या दिवशी गायीची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. गायीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या एकादशीच्या दिवशी आपण गायीला ही एक वस्तू खाऊ घातल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होतात आणि सर्व पाप देखील आपली नष्ट होऊन जातात. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते आणि यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैसा, धन, संपत्ती कमी पडत नाही. आणि म्हणूनच आपण जर गायीला आषाढी एकादशीला ही एक वस्तू खाऊ घातली तर आपल्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या 100% पूर्ण होतात. गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात असं आपल्या प्राचीन काळापासूनच सांगितलं गेलेलं आहे. या देवतांमध्ये 12 आदित्य, 8 वसू, 8 रुद्र आणि 2 अश्विन असे मिळून 33 होतात. आणि म्हणूनच असं हे महत्त्व गाईचं सांगितलं जातं. गाईचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला आहे. गाई ही विश्वाची जननी आहे. जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाची धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणामध्ये सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. इतकं महत्त्व हे गाईला दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला ही जी एक वस्तू मी सांगणार आहे तर ती तुम्हाला गाईला या दिवशी खाऊ घालायची आहे. तर पहा, ही एकादशी योगायोगाने बुधवारी आलेली आहे आणि बुधवारच्या दिवशी गाईची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि म्हणून तुम्हाला एक वाटीभर हिरवे मूग जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. त्याचबरोबर थोडीशी चणा डाळ देखील तुम्हाला घ्यायची आहे. हिरवे मूग जे आहेत तर ते तुम्हाला 2 चम्मच तूप टाकून शिजवून घ्यायचे आहे आणि चण्याची डाळ जी आहे तर ती तुम्हाला पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला हे शिजवलेले हिरवे मूग एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्यावरती ती भिजवलेली जी चण्याची डाळ आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे आणि त्यानंतर त्यावरती तुम्हाला एक गुळाचा खडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये थोड्याशा अक्षदा, हळद कुंकू तुम्हाला टाकायचा आहे आणि सर्वप्रथम हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. यानंतर तो नैवेद्य तुम्हाला उचलून तुमच्या घराजवळ किंवा जिथे कुठे गाई आहे घेऊन जायचा आहे आणि तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला पाणी जे आहे तर ते गाईच्या पायावरती टाकायचं आहे. गाईला ही हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि ही जी वस्तू आहे तुमच्या उजव्या हाताने तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. खाऊ घातल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून गोमातेला प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला तुमची जी इच्छा आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर गाईला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. यानंतर गाई जर तिथे उभा असेल तर त्या गाईच्या पायाखालची जी माती आहे तर ती माती तुम्हाला थोडीशी घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर या मातीची एक पुडी बांधून तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे. ही माती आपण जर आपल्या घरामध्ये ठेवली तर घरामध्ये जी अलक्ष्मी आहे तर ती घराच्या बाहेर निघून जाते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि कुटुंबाची प्रगतीही होत असते. आणि म्हणूनच तुम्हाला हा एक उपाय नक्की करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय करत असताना जर ती गाई बसलेली असेल तर बसलेल्या गाईला तुम्हाला ही वस्तू खाऊ घालायची आहे. बसलेल्या गाईला जर आपण ही वस्तू खाऊ घातली तर आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी ही स्थिर राहते, तसेच धनसंपत्ती जी आहे तर ती वाढत जाते. तर अशा पद्धतीने ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला गाईला आषाढी एकादशीच्या दिवशी खाऊ घालायची आहे. आता बघा, जर तुम्हाला हिरवे मूग, चण्याची डाळ किंवा गूळ हे खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्हाला 5 केळी घ्यायची आहेत. ही 5 केळी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये देवी देवतांपाशी ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमची इच्छा मनोकामना तिथे व्यक्त करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा. यानंतर त्यामधल्या 2 केळी ज्या आहेत तर त्या तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहेत आणि ज्या 3 केळी आहेत तर त्या तुम्ही सर्वांनी घरामध्ये प्रसाद म्हणून खायच्या आहेत. केळी खाऊ घालताना देखील तुम्हाला गाईला हळद कुंकू लावायचं आहे, गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे आणि ही केळी तुम्हाला तुमच्या हाताने गाईला खाऊ घालायची आहे. जर ही केळी खाऊ घालत असताना गाईच्या जिभेचा स्पर्श जर तुमच्या हाताला झाला तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुमच्या जीवनामध्ये नक्कीच काहीतरी आनंदाची गोष्ट ही घडणार आहे आणि आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते आणि त्यामुळे तुम्हाला असा हा एक उपाय देखील करायचा आहे. जर तुम्हाला या आषाढी एकादशीच्या दिवशी हिरवे मूग, चणा डाळ किंवा केळी हे खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही हिरवा चारा देखील गाईला खाऊ घालू शकता. वर्षभर आपल्या घरामध्ये पैसाच पैसा अखंड राहील. जर आपले काही सरकारी काम होत नसेल आणि आपल्या घरामध्ये नेहमी संकट येत असतील तर तुम्ही तुमच्या जवळ असणाऱ्या किंवा गोशाळेमधल्या गायांना तुम्ही थोडासा हिरवा चारा हा खाऊ घाला. आता बघा, तुम्ही खूप प्रयत्न केले, खूप गाईला शोधलं पण तुम्हाला गाई भेटलीच नाही, तर मग तुम्ही अशा वेळी हा नैवेद्य जो आहे तर तो तुमच्या देवघरामध्ये असणारी जी गाई वासराची जी मूर्ती आहे तिच्या समोर तुम्ही ठेवायचा आहे आणि त्यानंतर तो नैवेद्य घरातील लहान मुलांना तुम्हाला खाऊ घालायचा आहे किंवा इतर सदस्यांनी हा ग्रहण केला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.